नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभ म्हटलं की साडी, ड्रेस, दागिने आणि साज शृंगार याला वेगळंच स्थान असतं. आजकाल नवरी असो किंवा मैत्रीण किंवा एखाद्या जवळच्या नातेवाईकांचं लग्न, आपला लुक सगळ्यांमध्ये उठून दिसावा असे प्रत्येकीलाच वाटते आणि काटापदराच्या साडीवर महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने खूपच छान दिसतात. म्हणूनच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या पुतळीहाराचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. भरजरी साडी आणि त्यात एकदम रॉयल दिसेल असे दागिने म्हणजे सौंदर्य आणि क्लास यांचा मिलाप. मराठमोळ्या पारंपरिक दागिन्यामध्ये अत्यंत पारंपरिक आणि अनेकांच्या आवडीचा दागिना म्हणजे पुतळी हार. या पुतळी हारांचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यात सोन्याच्या गोल चपट्या नाण्यांसारख्या पुतळ्या असतात, ज्यावर देवी लक्ष्मी किंवा इतर देवतांची प्रतिमा कोरलेली असते. हा हार दोऱ्यामध्ये ओवला जातो. गळ्यालगत आणि मोठ्या अशा दोन्ही प्रकारामध्ये हे हार मिळतात. पूर्वीच्या काळी परिधान केला जाणारा हा पुतळी हार हल्ली ट्रेंडिंगला आला आहे. हा हार घातल्यानंतर थोडा लुक पारंपरिक आणि मॉडर्न दिसतो. जर तुम्ही तुमच्या लग्नासाठी किंवा इतर नातेवाईकांच्या लग्नामध्ये घालण्यासाठी पारंपरिक दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर पुतळी हार नक्कीच ट्राय करू शकता. लग्न समारंभ, सण किंवा इतर पारंपरिक कार्यक्रमामध्ये काटापदराच्या साडीवर नेहमीचे तेच दागिने घालण्यापेक्षा जर तुम्ही असा पुतळी हार घातला तर खूपच आकर्षक आणि एलिगंट लुक देतो. या पुतळी हारामध्ये गोल्ड प्लेटेड, सिल्वर अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे पुतळी हार उपलब्ध आहेत. लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी पारंपरिक दागिन्यापैकी असे खास दागिने तुमच्याही वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. आणि जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.